नमस्कार, मी Shrikant Umrikar. तुम्ही पाहतात Analyser Lokniti. सर्वप्रथम तुम्हा सर्व प्रेक्षकांचे, दर्शकांचे लाख लाख आभार, मनपूर्वक धन्यवाद. तीनच आठवड्यामध्ये ह्या नवीन चॅनलला तुम्ही दहा हजाराच्या पुढे नेऊन ठेवलं, सबस्क्रायबर संख्या इतकी वाढवली, मनपूर्वक धन्यवाद. असाच प्रतिसाद आम्हाला पुढे देत राहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. इलेक्टोरल बाँड हा जो विषय तुम्ही आठवून पहा, अकरा मार्चची गोष्ट आहे. असं काही पीकला कळसावरती नेऊन ठेवली होती चर्चा की आता उद्या सर्वोच्च न्यायालयामध्ये भांडाफोड होणार. अदानी अंबानीने हजारो कोटी रुपये कसे मोदी अमित शहांना दिलेले आहेत भाजपला, हे सगळं स्पष्ट होणार आणि पूर्णपणे ही निवडणूक भाजपच्या हातातून जाणार. अकरा तारखेची गोष्ट आहे. तुम्ही अजूनही त्यावेळेसचे Video आणि ह्या सगळ्या लेब्रांडूंचे वक्तव्य पहा. या सोशल मीडियाचं जसं वरदान आहे तसा शाप असा आहे की तुमचं सगळं बोलणं तिथं रेकॉर्ड होऊन तसं राहतं. तुम्ही जरी मिटवलं तरी तुमच्यापैकी एखाद्या कोणीतरी डाउनलोड करून घेतलेलं असतं आणि ते तसंच शाबूत राहतं, म्हणजे मिटता मिटत नाही. हे जे काही सगळं बोलले होते इलेक्टोरल बॉन्डच्या संदर्भामध्ये, जी काही सगळी चर्चा केली होती ती अक्षरशः काही सेकंदात सगळी फुस्स होऊन गेली. इतक्या जणांनी त्यावर Video केले, त्याच्यामुळे मी सगळे बारीक आकडेवारी वगैरे देत नाही, फक्त त्याचा गोषवारा तुम्हाला सांगतो की सर्व म्हणजे या राजकीय पक्षांना जो निधी दिला जातो याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये काळा पैसा कसा गुंतलेला आहे आणि तो त्याच्यावरती उपाय म्हणून इलेक्ट्रॉ इलेक्टोरल बाँड ही स्कीम एस बी आयने काढली आणि ते बॉन्ड खरेदी करायचे कंपन्यांनी अधिकृतरित्या आणि त्यांनी ते विविध राजकीय पक्षांना द्यायचे. फक्त त्याच्यामध्ये एक क्लॉज असा होता की तुमची जी काही आयडेंटिटी आहे ती आम्ही ओपन करणार नाहीत. कशासाठी? म्हणजे बघा बुद्धिभ्रम कसा केला जातो, म्हणून मी तुम्हाला आवर्जून हा विषय सांगतो आहे की कुठल्या उद्योगपतींनी कुठल्या राजकीय पक्षाला हे निधी दिलेला आहे हे कळू नये यासाठी की उद्या जर तो पक्ष सत्तेवरती आला की ज्याला तुम्ही निधी दिलेला नाही तर तो अशी काही धोरणं आखू शकतो की त्याच्यामुळे तुमच्या उद्योगाचं नुकसान होऊ शकतं. याच्यासाठी म्हणून आम्ही सगळे मिळून हे बॉन्ड खरेदी करतो आणि आम्ही तो निधी राजकीय पक्षांना देतो. फक्त आमची कोणाला दिलेला आहे ही ओळख, म्हणजे कुठल्या उद्योग उद्योगपतींनी म्हणजे कुठल्या उद्योगांनी ते बॉन्ड खरेदी केले ह्याची मुद्दा नाहीये, किती खरेदी केले हाही मुद्दा नाहीये, पण ते कोणाला दिले इतकं फक्त उघड करू नये. सर्वोच्च न्यायालयाने हे मान्य केलं, आधी मान्य केलेलं होतं. मुद्दा इतकाच होता की किती खरेदी केलेले आणि ते कुठल्या राजकीय पक्षाला गेलेले आहे, म्हणजे एकूण राजकीय पक्षांना किती मिळालेले आहेत आणि उद्योगपतींनी किती गेलेले, हे सगळे आकडे समोर आले. सगळ्यात जास्त निधी सत्ताधारी असल्यामुळे, जास्त मतं असल्यामुळे भाजपला मिळालेला आहे, पण जे ओरड करायले त्यांनाही त्याच्या खालोखाल अकराशे कोटी रुपये मिळालेले आहेत. त्याहीपेक्षा आश्चर्याची गोष्ट म्हणजे तृणमूल सारख्या एका प्रादेशिक पक्षाला हजार कोटी रुपये मिळालेले आहेत. महुआ मोईत्रा आणि बाकीच्यांचं कनेक्शन काय ते तुमच्या आता लक्षात येईल, किंवा बाहेरचा पैसा किंवा कुठल्या मार्गाने पैसा फिरतोय ते, म्हणजे यांचंच पितळ उघडं झालं.
आम्हाला जो मुद्दा उपस्थित करायचा आहे तो तुम्ही बघा, प्रत्येक वेळी हे असा काहीतरी मुद्दा समोर आणतात आणि त्याच्यावरती असं वातावरण करतात की संपलं, आता हे सरकार गेलं, आता ह्यांचं सगळं संपलं, चौकीदार चोर आहे या, आणि प्रत्येक गोष्ट सर्वोच्च न्यायालयात जाते. बरं, असं नाही की एखादी वादग्रस्त गोष्ट आहे. सेंट्रल विस्टा सारखे बांधकामाचा प्रकल्प होता, Congress च्या काळामध्ये त्याची सुरुवात झालेली होती. हे सगळं असताना सुद्धा म्हणजे तुम्ही लक्षात घ्या की हे सगळं Congress च्या काळात सुरू झालं तरी स्वतः Congress त्याच्यावरती बोंब करायला लागली. म्हणजे सेंट्रल विस्टाचा प्रोजेक्ट असाच सर्वोच्च न्यायालयात वर्षातून तीन वेळा त्याच्यावरती याचिका केल्या. शेवटी तर सर्वोच्च न्यायालयांना दंडही लावावा लागला आणि यांना फटकार लावली की परत पुन्हा हा विषय घेऊन आला तर खबरदार. किंवा तुम्ही त्या कोविडच्या काळामध्ये ऑक्सिजन सिलेंडर आणि त्याच्या बाबतीमध्ये जे काय आरडाओरडा यांनी केला तर प्रत्येक विषय हे सर्वोच्च न्यायालयामध्ये नेतात. म्हणजे टूलकिट काय ते समजून घ्या. सी एचा विषय याच पद्धतीने तेव्हाही नेला होता, आताही सर्वोच्च न्यायालयात नेऊन ठेवलेला आहे. प्रत्येक गोष्ट तीनशे सत्तर तीनशे सत्तर कलम हटल्याच्या नंतर हे कसं अवैधरित्या हटवलेले म्हणून सर्वोच्च न्यायालयामध्ये गेलेले. प्रत्येक गोष्ट सर्वोच्च न्यायालय न्यायालयात न्यायची. राफेलचं प्रकरण तर राहुल गांधीला कागदोपत्री लेखी माफी मागण्यापर्यंत प्रकरण गेलेले. इतका खोटारडेपणा यांनी बरोबर निवडणुकीच्या तोंडावरती केलेला आहे. इलेक्टोरल बॉन्डचं जे काही प्रकरण आता उकरून काढण्यात आलं आणि बरोबर निवडणुकीच्या तोंडावर, म्हणजे आज उद्याच निवडणुकीच्या तारखा जाहीर होणार आहेत, बरोबर त्याच्या काही दिवस आधी संपूर्णपणे संभ्रमाचं वातावरण तयार करायचं हे ठरवून ठरवून केल्या जात आहे. मी त्याचा परत उच्चार करतो, कुमार केतकर जो आंतरराष्ट्रीय कट आंतरराष्ट्रीय कट म्हणून तुणतुणं वाजवत होते, हे आता सिद्ध झालेलं आहे की ते जे म्हणत आहेत त्याच्या नेमकं उलट हे सगळेच लोक एका आंतरराष्ट्रीय कटाचा भाग आहेत. हे जे काही टूलकिट चालू आहे, तुम्ही सगळ्या गोष्टी जुन्या काढून बघा. प्रत्येक वेळी सर्वोच्च न्यायालयामध्ये जायचं, माध्यमांना हाताशी धरायचं, एक काहीतरी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्याची चर्चा घडवून आणायची आणि ज्याचा पाया काहीतरी फुसका निघतो, त्याच्यात काहीच सिद्ध होत नाही. म्हणून मी अलीकडची तीन चार उदाहरणं तुम्हाला सांगितली. किंवा कृषी आंदोलनाच्या बाबतीत तुम्हाला मी सांगतो, कृषी आंदोलन एक पूर्ण वर्षभर आडमुठपणा करत ते शेतकरी जे प्रत्यक्ष मूळ शेतकरी नव्हते, ज्यांचे गुडघ्यामध्ये ज्यांचं डोकं होतं ते सगळे आणि त्यांना समर्थन करणारे सगळे लिब्रांडू पत्रकार, जेव्हा प्रत्यक्ष हे कृषी कायदे सरकारने मागे घेतल्याच्या नंतर विषय संपायला पाहिजे होता यांच्या लेखी. आम्ही तर त्याला काय आणि कसा विरोध करतो, ते कायदे पाहिजे होते ते आपण बाजूला ठेवू सगळा विषय. हे सगळे ज्या आडमुठ पद्धतीने त्या शेतकरी बसलेल्या शेतकऱ्यांचं हे आडमुठपणानं समर्थन करत होते, त्यांच्या दृष्टीनं हे कायदे मागे घेतले की विषय संपायला पाहिजे, तसं झालं नाही. आता परत ही जे सगळे आगोपणा सुरू झालेले आहे त्या शंभू बॉर्डरवरती, तिकडे पंजाब आणि हरियाणाच्या सीमेवरती, त्याच्यावरून लक्षात येतं की ह्याचा शेतकऱ्याशी काही संबंध नाही.
फक्त आणि फक्त गोंधळ निर्माण करणे, फक्त आणि फक्त लोकशाही प्रक्रियेला खीळ लावणे, फक्त आणि फक्त आपली जी ही न्यायव्यवस्था आहे तिचा वेळ खाणे. मी तर आरोप करतो, कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होणार असेल तर होऊ द्या. या अशा पद्धतीच्या याचिका स्वीकारून हे सर्वोच्च न्यायालय असा पायंडा पाडते की तुम्ही या आणि आमचा वेळ खा, बाकीच्या महत्वाच्या प्रश्नावरती निकाल द्यायला यांना वेळ नाही आणि अशा फालतू गोष्टीला हे एंटरटेन करत बसतात. प्रत्येक याचिका तुम्ही बघा, इलेक्टोरल बॉन्ड ह्याच्याशिवाय काही दुसरा प्रकार नव्हता. बरं, हे फक्त भाजपलाच मिळालेले, बाकीच्यांना मिळालेलं नाही तरी आपण समजू शकत होतो एक वेळ, पण सगळ्यांना त्याचा फायदा मिळालेला आहे, सगळ्यांना तो निधी मिळालेला आहे, तरी हे ढोंग करत तिथे गेलेले होते. अजून एक तुम्हाला मी ढोंग सांगतो. यांना जी अपेक्षा होती इलेक्टोरल बॉन्डमध्ये, अदानी अनय जोगळेकरांनी फार छान Video केला बघा, सुशीलने आमच्याकडे Video केलेला आहे, बाकीच्यांचे पण Video आलेले आहेत हिंदी आणि इंग्रजीमध्ये. तर अप्रतिम ह्याच्यावरती अतिशय सुंदर असं आकड्यानिशी प्रत्येक मुद्द्यानं मुद्द्याचं स्पष्टीकरण दिलेलं. हे जे अदानी अंबानी अदानी अंबानी अदानी अंबानी तुणतुण लावत होते, हे दोघं आणि मोदी अमित शहा चार जणांनी मिळून देशाचं वाटोळं कसं लावले, ही यांची एक कलमी, यांचं म्हणजे बोंब मारणे हा एक कलमी धोरण आहे. हे असे ढोंग करणारे बोंबलणारे हेच राहुल गांधी यांच्याच पक्ष तेलंगणामध्ये सत्तेवर आला आणि अक्षरशः महिन्याभरामध्ये यांचा मुख्यमंत्री त्या या उद्योगपतींना भेटून गुंतवणुकीचे करार करतो. म्हणजे हे ढोंग बघा किती येते, म्हणजे इतकं उघड की तुम्ही ज्या राज्यामध्ये निवडणुका झाल्या, तुम्ही ज्या ईव्हीएमच्या नावानं बोंब मारल्या, त्याच ईव्हीएमनी तुम्हाला स्पष्ट बहुमताने निवडून दिलं त्या तेलंगणात, की जिथे तुमचं काही शिल्लक राहिलं नव्हतं. तिथल्या भारत राष्ट्र समितीच्या प्रादेशिक सगळ्या त्या पक्षाच्या कारभाराला कंटाळून जनतेनं तुम्हाला पर्याय म्हणून निवडलं, त्याच ईव्हीएमनी तुम्हाला निवडलं, त्याच ईव्हीएमनी तुम्हाला स्पष्ट बहुमत दिलं आणि तुम्ही ज्याच्या नावानं बोंब मारत होते त्याच अदानी अंबानींच्या त्या अशा उद्योगपतींबरोबर तुमचा मुख्यमंत्री बसून करार करतो. इतकं करताना चालू असताना सुद्धा त्याच वेळीस हेच राहुल गांधी त्या भारत जोडो न्याय यात्रेमध्ये अदानी अंबानीच्या नावानं परत बोंबा मारतात. हे ढोंग कसं आहे आणि काय आहे एवढं फक्त तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यावरची उसंतवाणी. इलेक्टोरल बॉन्ड यादी आली पुढे, नाव शोधा गडे कुणाचे ते. अदानी अंबानी सापडेना नाव, उधळला डाव लिब्रांडूंचा. ज्यासाठी चालला सर्वोच्च शिमगा, म्हशीने टोणगा दिला इथे. भाजपासोबत इतरांना निधी कशासाठी विधी चौकशीचा. मारली जी बोंब उघडुनी तोंड, फुसकाचं बॉन्ड खेळ सारा. चाय बिस्कुटांनी केली वटवट, मग झटपट झाले गप्प. कांत मोदी द्वेषी फुकटचा हल्ला, लिब्रांडूंचा कल्ला व्यर्थ सारा, लिब्रांडूंचा कल्ला व्यर्थ सारा.
जो काही गोंधळ या लोकांनी माध्यमातून काही दिवस चालवला, पूर्णपणे ते सगळं फुसकं आहे, पूर्णपणे ते सगळं निरर्थक आहे हे आता सिद्ध झालं. वारंवार हे अशाच पद्धतीने निवडणुका होईपर्यंत लक्षात घ्या तुम्ही. आणि निवडणूक झाल्याच्या नंतर सुद्धा कुमार केतकर काय म्हणले होते, दोन हजार एकोणीसची निवडणूक होणार नाही, हे सत्ता सोडणार नाही, दंगे होतील. उलट आहे, यांना सगळ्यांना निवडणुकांचे निकाल मान्य करायचे नाहीत. मी आत्ताच सांगतो, दोन हजार चोवीसच्या निवडणुकीचे निकाल हे लिब्रांडू मान्यच करणार नाहीत. हे वारंवार हे गोंधळ घालतील, हे न्यायालयात जातील, हे वेगवेगळी प्रकरणं फुकटचे उकरून काढतील. या सगळ्यांपासून सावध राहिलं पाहिजे आणि आता यांच्याकडे पूर्णतः दुर्लक्ष करायला शिकलं पाहिजे. इथेच थांबूया. धन्यवाद.